स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आत्ता मी ऑफिसवरून आली आहे, फ्रेश वगैरे झाले, थोडासा चिवडा खाल्ला आणि आता स्वयंपाकाची तयारी चालू झाली आहे. आज जेवणाला असंही जास्त काही बनवायचं नाही आहे, कारण जेवायला सानवी आणि मी आम्ही दोघीच आहोत. तर मी वरण भाताचा कुकर लावलेला आहे आणि गेले दोन दिवस तब्येतही ठीक नव्हती, त्यामुळे ब्लॉग काही शूट करण्यात आलेला नाही आहे. माझ्या आवाजात आजही थोडासा चेंज वाटत असेल. दिवाळी म्हटलं की आपण खूपच उत्साहात सगळं आवरावर वगैरे करत असतो, घराचं डेकोरेशन म्हणा किंवा दिवाळीचे आणखी काही पदार्थ. परंतु जशी दिवाळी होते तसं त्यानंतर आपल्याला जाणवायला लागतं आपल्याला आलेला थकवा. दिवाळीच्या उत्साहात आपण किती वाजता झोपतोय, काय करतोय हे आपल्याला समजून येत नाही. परंतु जशी दिवाळी होती तसं जागरणामुळे झालेला पित्त म्हणा किंवा तेलकट खाऊन घसादुखी हे सगळं उद्भवायला लागतं. माझंही असंच काहीसं झालं आहे. दिवाळीनंतरची आवरावर माझी अजून काही झालेली नाही आहे. दिवे वगैरे व्यवस्थित धुवून पॅक करून ठेवायचे आहेत. लाईटिंग वगैरे तसं आम्ही काढून ठेवलं आहे, फक्त दिवे आणि जे काही पणत्या वगैरे होत्या तर ते धुवून व्यवस्थित पॅक करून ठेवायच्यात. आणि सोबतच ऑफिसलाही जायचं आहे. चार पाच दिवस रेस्ट करून मग नंतर जायला नको वाटतं, कामाचा कंटाळा येतो, आराम करावासा वाटतो. तशी काल माझी एक सुट्टीही झाली दिवाळीनंतर तब्येत ठीक नसल्यामुळे, आणि आज पुन्हा रुटीन चालू झालेलं आहे. स्टेट सानवीचे फ्रेंड्स आज खेळायला आले होते, त्यांना टेंट हाऊस करून द्यायचं होतं. कालही मागं लागले होते, परंतु काल काही जमलंच नाही, तर आज टेंट हाऊस बनवून दिलं. आणि टेंट हाऊसचं एक त्याचं ते कनेक्ट करायचं एक कुठेतरी हरवलं होतं, त्यामुळे आमची ती शोधाशोध चालली होती, कारण त्याचं एक जरी ते हरवलं तरी आपल्याला टेंट हाऊस पूर्ण करता येत नाही. सुट्ट्यांमध्ये मुलंही कंटाळलेली असतात, टी व्ही आणि मोबाईल बघून बघून किती बघणार, तर अशा काही ॲक्टिव्हिटी करायला लावला तर तेवढाच त्यांचा वेळही जातो. तर मग आम्ही इथे टेंट हाऊस बनवलं. टेंट हाऊसमध्ये जास्त काही खेळले नाहीत, पण ते बनवण्यातच जास्त वेळ गेला.
फायनली थोडा जुगाड करून आम्ही टेंट हाऊस बनवलेला आहे. त्यानंतर मी वरण फोडणी टाकलं. दोघीच असल्यामुळे जास्त स्वयंपाक नव्हता. सकाळची टिफिनला केलेली एक चपाती शिल्लक होती आणि थोडी भाजीही होती. मग आत्ता मी फक्त वरण भाताचा कुकर लावला. आणि दिवाळीसाठी बनवलेले शेवचे लाडू भरपूर राहिलेत, त्याला थोडं हवेला लावलं म्हणजे ते खराब होणार नाही.